आता मिसळ बा बनवायचं आहे, त्यासाठी एक बटाटा घेतला, अद्रक घेतलं, लसूण घेतला, दोन टमाटे घेतले, दोन कांदे घेतले, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची घेतली. मटकी आता आपण धुवून टाकू शिजायला. आता मटकी टाकली, बटाटा टाकते, शिजून घ्यायची. मीठ टाकते, हळद टाकते लई शिजण्यासाठी, तेल टाकते शिजायला. आता हलवून घेऊया. थोडं पाणी टाकते शिजायला, एक तांबे पाणी टाकलं. आता झाकण लावते, दोन शिट्ट्या होऊन द्यायच्या. बारीक कांदा कापून घेऊ, टोमॅटो कापू बारीक, कोथिंबीर कापू बारीक कापायचं एकदम. टोमॅटो बारीक कापून घेते. आता कांदा कापून झालाय. असं कोथिंबीर बारीक कापून घेते अशी एकदम बारीक बारीक कापायची एकदम. कढीपत्ता घेतला, अद्रक लसूण वाटून घेतलं, तिची पेस्ट आहे, मोहरी आहे, जिरे आहे, कोल्हापुरी मसाला घेतला, मिरची पावडर घेतली, गरम मसाला घेतला, धना पावडर घेतली, कांदा लसूण घेतला. मिसळ बनवायसाठी एक चमचा बेसन पीठ भाजून घ्यायचं. थोडं लाल भाजायचं असं, हे असं लाल जरच भाजून घ्यायचं मिसळसाठी, तर वास सुटला पाहिजे. मटकी शिजून झालेली आहे, आई शिजून घ्यायची आहे की नाही. तेल टाकून घेते आता आणि जिरे मोहरीची कडक फोडणी घेते.
तेल तापलंय, आता जिरे टाकते, मोहरी टाकीते, कढीपत्ता टाकून घेते. आता कांदा हे लाल झालंय, कांदा परतून घेते याचा चांगला. गॅस करायचं. अद्रक लसूण पेस्ट टाकायची. आता कांदा लाल झालेला आहे, कांदा लाल होऊन गेला. आता हलवून घ्यायचं, वास सुटतं. आता टमाटर टमाटर टाकून घेते. आता आता हलवून घेऊया. टमाटर झालेलं आहे आता मसाला. आता आहे ना कांदा लसूण टाकते, धना पावडर टाकते, गरम मसाला टाकते, मिरची पावडर आहे, हे कोल्हापुरी मसाला आहे. त्यात हलवून घ्यायचं, तेल सुटूपर्यंत होऊन द्यायचं. आधी आपण हळद टाकलेली याच्यात शिजायच्या वेळेस. तर मटकी टाकून देऊ. मटकी शिजलेली आहे, अशी शिजून घ्यायची आधी. झणझणीत मटकी जरासा मिसळ पाव बनवायची, तुम्ही पण घरी बनवा अशी. मटक्यात अशी हलवून घेऊया, सगळी मिक्स करू. यस, तरी आलेली पा मटकीची भाजीला. भाजलेलं बेसन पीठ काढून टाकते थोडं, तीन घट्टपणा होतो, चव येते थोडी, तिने रस्सा पण छान होतो घट्ट होण्यासाठी. थोडी थोडी चिंच आहे, चिंचेचं पाणी टाकते थोडी, चव लागते नी. आता भाजी झालेली आहे मटकीची. मटकीची भाजी आता खाली उतरून घेते.
मिसळ पाव आहे ना तयार झालेली आहे. आता आता आहे ना फरसण टाकू राहिले. आता हे पाव आहे, थोडा कांदा मारते, कोथिंबीर मारते, आपलं फरसण तरीचा थोडा आहे ना रस्सा मारू आता आपण त्याच्यावर. पाव घेतले, मिसळ घेतली, कांदा घेतला, लिंबू घेतलं, उकडलेली मिरची घेतली, सुकी मटकी घेतली, फरसण घेतलं. आपली मिसळ पाव तयार आहे. गरम गरम खायला या, इतकी मस्त छान झाली. मिसळ पाव खायला तयार आहे.